आता परिचय द्यायला येत आहे सविता दौलतराव वांढरे.
नमस्कार, माझं नाव सविता दौलतराव वांढरे.
स्त्री सशक्तीकरण.
नाव काय तुझं?
सविता वांढरे.
पूर्ण नाव?
म्हणजेच स्त्रीला अशी शक्ती प्रदान करणे.
What is your date of birth?
12 October 2000.
ठीक आहे म्हणा पण.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती स्थळ हा चित्रपट नुकताच रिलीज झालेला आहे. 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो आणि हा चित्रपट 7 मार्च रोजी रिलीज झालेला आहे. हा चित्रपट आपण सगळ्यांनी बघितला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न एका सामाजिक प्रश्नावरती भाष्य करतो. आजपर्यंत आपण अनेक चित्रपटामधून विविध सामाजिक प्रश्नांचा अनुभव घेत आलेलो आहे. काही सामाजिक प्रश्न असेही असतात जे आपल्याला कधीही निदर्शनास आलेले नसतात, परंतु या चित्रपटामध्ये देखील अशाच एका प्रश्नावरती भाष्य करण्यात आलेलं आहे. हा प्रश्न आहे मुला मुलींचे विवाह जुळवण्याचा. मुला मुलींचे विवाह जुळवत असताना नेमक्या कोणत्या अडचणी येतात, मुला मुलींच्या असतील किंवा त्यांच्या आईवडिलांच्या असतील, या नेमक्या कोणत्या प्रकारच्या अडचणींना या सगळ्यांना सामोरे जावं लागतं, अशा प्रकारच्या समस्या या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. आजपर्यंत आपण एरवी ज्या चित्रपटामध्ये स्थळ जुळवण्याचे किंवा लग्न जुळवण्याचे जे काही सीन बघत असतो, हे सीन खूप कमी वेळाचे असतात. जास्तीत जास्त आपण 4-5 मिनिटामध्ये चित्रपटामध्ये लग्न जुळवताना बघतो आणि त्या चित्रपटामधलं लग्न होऊनही जातं. परंतु हा चित्रपट सुरुवातीपासूनच एका स्थळापासून सुरू होतो. अर्थातच त्या मुलीला जे स्थळ येणार असतं त्या स्थळापासून सुरू होतो. ही मुलगी सुरुवातीला तिच्या मैत्रिणीसोबत आणि तिच्या महिला मंडळीसोबत मुलगा बघायला जाते आणि मुलगा ट्रे घेऊन तिच्या समोर उपस्थित होतो आणि ही मुलगी त्या मुलाला काही प्रश्न विचारते. अर्थातच हे तिचं स्वप्न असतं, परंतु ज्यावेळेस तिला जाग येते त्यावेळेस तिला सांगितलं जातं की तुला मुलगा बघायला येणार आहे आणि इथून या चित्रपटाची कथा सुरू होते. अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये अगोदर हा चित्रपट दाखवण्यात आलेला आहे. जागतिक स्तरावरचे अनेक पुरस्कार देखील या चित्रपटाला आतापर्यंत मिळालेले आहेत. परंतु हा चित्रपट नेमका मुलींच्याकडचे प्रश्न असतील किंवा मुलाकडचे प्रश्न असतील, या दोन्ही प्रश्नावरती हा चित्रपट भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या समाजामध्ये असलेली जी हुंडा प्रथा आहे, या हुंडा प्रथेवरती अतिशय मार्मिकपणे या चित्रपटामध्ये भाष्य करण्यात आलेलं आहे. अर्थातच हुंडा प्रथेला कायद्याने बंदी जरी असली तरी मागच्या 60 वर्षापासून ह्या हुंडा प्रथा कशा पद्धतीने सुरू आहे हे आपण बघत आलेलो आहोत आणि याच नेमक्या अडचणी काय येतात हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि या शेतकऱ्याच्या मुलीला एक चांगलं स्थळ मिळावं अशी त्या शेतकऱ्याची अपेक्षा असते. खरं तर शेतकऱ्याच्या दोनच अपेक्षा असतात हे या चित्रपटामध्ये प्रामुख्याने दाखवण्यात आलेलं आहे. एक म्हणजे त्यांच्या कापसाला चांगला भाव मिळावा आणि त्याच्या मुलाला त्याच्या कापसाला चांगला भाव मिळावा आणि त्यांच्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं, या दोनच एक माफक अपेक्षा या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. परंतु हे स्थळ शोधत असताना काय घडतं नेमकं आणि कशा प्रकारच्या घटना घडत असतात याचं अतिशय चांगलं वर्णन या चित्रपटामध्ये करण्यात आलेलं आहे. आपल्याला असं वाटतं की मुलीचं लग्न झालं म्हणजे सगळं काही झालं, परंतु ते जमवत असताना नेमकं त्याच्या आईला आणि तिच्या वडिलांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात, त्या अडचणी त्या कशा पद्धतीने सोडवतात, त्यांना कर्ज कशा पद्धतीने काढावं लागतं, त्या कर्जाची परतफेड करताना नेमकं काय होतं, असे अनेक प्रसंग आपण अनेक चित्रपटामध्ये बघितलेले आहेत. परंतु ह्या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे हे चित्रपट एका वास्तव कथेवरती आधारित आहे असं दिग्दर्शकांचं म्हणणं आहे. आणि हे वास्तव बघण्यासाठी आपण या चित्रपटगृहामध्ये गेलं पाहिजे. समाजाचं हे भयानक वास्तव नेमकं काय आहे आणि समाज नेमकं कोणत्या अडचणीमधून जातो आहे हे आपल्या लक्षात येईल. आजकाल आपण बघतोय की मुलींचेही लग्न जमत नाहीत आणि मुलांचेही लग्न जमत नाहीत. त्यांच्या अपेक्षा प्रचंड उंचावलेल्या आहेत किंवा त्यांना योग्य स्थळ अशा प्रकारचं मिळत नाही. आणि म्हणून हे जे काही मुला-मुलींचं स्थळ जमवण्याचे प्रसंग आहेत, हे प्रसंग अतिशय कठीण होत चाललेले आहेत. खरं तर आता काही लोक या स्थळ जमवण्याच्या प्रक्रियेमध्येच पडत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की समाजामध्ये स्थळ जमवण्याची ही एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि हा एक सामाजिक प्रश्न देखील निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळं या स्थळ जमवण्याच्या भानगडीमध्येच कोणी पडत नाही. परंतु या चित्रपटामध्ये जे काही सामाजिक वास्तव दाखवण्यात आलेलं आहे, हे वास्तव एका गरीब कुटुंबातली मुलगी, खेड्यात राहणारी मुलगी, जिचे वडील तिची शेती करतात आणि त्या शेतामध्ये कापूस पेरतात, कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा त्यांना असते आणि आपल्या मुलीला चांगला वर मिळेल किंवा तिला चांगलं स्थळ मिळेल अशी त्यांना अपेक्षा असते. परंतु हे घडत असताना किंवा हे घडवून आणत असताना नेमकं काय घडतं या प्रसंगाचं अतिशय चांगलं वर्णन या दिग्दर्शकाने केलेलं आहे. आणि म्हणून हा चित्रपट आपण एक सामाजिक व्यक्ती म्हणून किंवा सामाजिक भान असणारी व्यक्ती म्हणून आपण जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन बघितला पाहिजे, कारण असे चित्रपट जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत समाजातल्या या समस्या देखील मिटणार नाहीत आणि त्या समस्येवरती आपण चांगल्या पद्धतीनं तोडगा देखील काढू शकणार नाही. म्हणून असे चित्रपट आले पाहिजेत आणि आपण अशा चित्रपटांना बघितलं देखील पाहिजे. आपण हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघावा अशी अपेक्षा आहे. सगळी स्टोरी मी तुम्हाला इथे सांगणार नाही, परंतु चित्रपट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं समाजामधलं हे वास्तव काय आहे. आपल्याला हा चित्रपट नक्की आवडेल आणि तुम्ही देखील या सामाजिक प्रश्नावरती नक्कीच भाष्य कराल अशी अपेक्षा आहे. हा चित्रपट नक्की बघा, एवढंच सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.